बरं वाटत नाही अरे बापरे काय झालं काळजीचं कारण नाही प्राची पहिल्यांदाच शहाणी झाली माझ्या परीने मी मार्गदर्शन केलंच आहे आता तिनं तुमच्या मायेची गरज आहे येते ताई पोटात खूप दुखत आहे घाबरू नकोस प्रत्येक बाईचं आयुष्य नव्याने सुरू होतं जेव्हा ती वयात येते आणि तू आता वयात आलीस एकदा नाही तर तीन वेळा जन्म घेते एकदा आईच्या पोटातून एकदा ती आई होते तेव्हा पण तिसरी आणि महत्वाची वेळ म्हणजे ती आई होण्यास सक्षम होते तेव्हा

समाजातल्या परंपरेला तुझी आई सुद्धा बदलू शकत नाही शिल्ला सासरी माया करायला मुलगी म्हणून जन्माला येणं हाच आपला गुन्हा आहे कस सांगू कस शिकवू तुला